संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. भारत सरकार नोंदणीकृत राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या सत्तावन्न विंग्सपैकी आपली जे एक विंग आहेत राष्ट्रीय विश्वगामी तृतीयपंथी संघ, त्याच्यात आपल्या राष्ट्रीय उपाध्यक्षा पायल नंदगिरीजी आपल्या समवेत आहेत. आज त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आपण आज तृतीयपंथी संघाच्या काही नियुक्त्या करतोय, त्यामध्ये श्री श्री एकशे आठ डॉक्टर भगवती नंदा नंदगिरी महाराज यांचे राष्ट्रीय विश्वगामी तृतीयपंथी संघाच्या महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्षपदी आपण आज नियुक्ती करतो आहे. एक आनंदाची आणि एक महत्वाची बातमी आहे. आपण डॉक्टर भगवती नंदा नंदगिरी महाराज यांची ह्या पत्रकार संघाच्या तृतीयपंथी संघाच्या अंतर्गत आपण नियुक्ती आपल्या लाडक्या पायल नंदगिरीजी
या तिकडं.
यांच्या हस्ते आपण करतो आहे.
अहो तुम्ही
गुच्छ घ्या ना.
दोन दोन
घ्या सर, दोन्ही दोन्ही.
सत्कार घ्या.
हा, हा, एक फोटो घ्या जरा. असं असं लावा. फोटो.
राष्ट्रीय महाराष्ट्राचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून जो माझ्याकडे कार्यभार सोप सोपवला आहे आणि त्याची नियुक्ती ज्या पायल नंदगिरी यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि जो माझ्यावर जे कार्याचा भार सोपवला आहे ते मी पूर्णपणे यथेच्छ पार पाडण्याचा आणि त्याच्यापासून काम करण्याचा मी प्रयत्न करते, अशी मी आशा दाखवते. जय श्रीराम.
Eighty seven N P S news Nashik. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार महासंघ प्रसिद्धी प्रमुख निलेश शेकोकार यांच्याकडून नंदगिरी महाराज यांना हार्दिक शुभेच्छा.